D C P काळे आहेत का? हा,
त्यांच्या हाकेच्या अंतरावर एक कत्तलखाना आहे, तो अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई नाही केला.
तिथं अजून बंद नाही करू शकत आहे.
कसं काय अधिकृत आहे? तुम्ही मला
मुस्ताक
दाखवू
नियम दाखवा,
पाटील त्याचं नाव आहे,
द्या यांनी फक्त उद्या छापा टाकून उद्या दाखवा.
नियम दाखवा जिथे कत्तलखाना इथे अधिकृत होऊ शकतो. नियम दाखवा, चला नियम दाखवा ना.
मुस्ताक पाटील म्हणून नाव आहे त्याचे.
तसा नियम नाहीच आहे. गोवंश हत्या करणं हा सर गुन्हाच आहे आणि त्याच्यावरती गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि कायद्याचं शासन त्यांना झालंच पाहिजे.
मग
तो कोणीही असो, कोणीही असो.
नाही, हे तुम्ही मला जेवढ्या चांगल्या शब्दात समजवताय ना तेवढ्या चांगल्या शब्दामध्ये हात उचला आणि कारवाई करा.
हो हो काय सागर
माझी एवढी विनंती आहे तुम्हाला. आणि विनंती अगर पहिल्यांदाच सांगतो, त्याच्यानंतर नाही गप्प बसणार मी. तुम्हाला अगर कळतच नसेल आमच्या साहेबांच्या अगर बदनामीच तुम्हाला करायची तर मग आम्ही पण गप्प नाही बसणार ना.
गोरक्षकाने जेवढ्या माहिती पुरवली ते आम्ही पुरवले, स्वतःहून त्यांच्याकडे त्यांच्याकडून एक सुद्धा कारवाई झालेली नाही.
कारण का तुझ्या माहितीच्या समोर त्यांची बिर्याणी चवीदार असते ना. तुझे कोण माहितीला इथे फाट्यावर मारतात रे इथे, त्याच्या बिर्याणीमध्ये किती चव असते माहिती नाही तुला?
वरून बोलतात पण गोरक्षक आम्हाला घेतल्याशिवाय जाऊ नका, पोलिसांना घेतल्याशिवाय, आणि पोलिसांना घेऊन गेल्याशिवाय बी मार खायला लागला.
आता तसं केलं तर आम्हाला उलट मार खायला लागला. ते पण
आम्ही पण खातोय आणि ते पण खाते.
आम्ही मार खायचा, आम्ही पोलिसांना मदत करायची आणि मार पण आम्हीच खायचा, असा तो नियम लिहिलेला आहे.
आणि दरबारचे बाबा आमची लोक
माने या राज्यात चालणार नाही.
अहो रस्त्यावरती त्यांचे धंदे ना त्यांनी स्कोपिंग देत आहे.
तुम्हाला समजून घ्या मी काय बोलतोय ते. हे बरोबर नाही चाललंय जे तुम्ही करताय. त्यांच्या तोंडातून तुमची तक्रार जी येते ना, हे तुमच्यासाठी बरं नाही.
आता हे गुन्हे दाखल केले त्यातले आरोपी कुठे सगळे फरार आहेत, कोणच नाही अजून त्यांनी आणले.
हम्म तुला सगळं माहितीये कुठे कुठे बसले, त्यांच्या कुठे कुठे बसले, सगळ्यांना उचलून आणा ना.
अजून नाही आणले काय नाही, हलवा आलो.
तुम्हाला माहित नाही कुठे बसले, फरार जे दाखवतायत ते.
टॉपचे मूल्य आहेत ते.
हा, नाही तर चला माझ्यावर एका मोहल्ल्यामध्ये चला, तुमच्या समोर त्यांना आई बहिणीच्या शिव्या घालतो आणि मग तुम्ही मला काय त्या लोकांना काय करून दाखवा.
पाच अटक केलेले
चला आई मग चला गाडी काढा, मी येतो तुमच्यावर. चला मी तुम्हीच जाऊ, बाकी कोण नाही येणार. हाय माय हिंमत अंगावर घेण्याची नाही. चला माझ्यावर चला ना, आता कत्तलखाना बंद करा. चला मी आणि तुम्ही जाऊ, जवळच आहे ना इकडे,
जवळ
चला ना मी आणि तुम्ही जाऊ. आता कत्तलखाना बंद करून टाकू.
आता पण सबूत भेटेल तिथं, आता पण सबूत भेटेल मुली.
जायचं?
कत्तलखाना सर माझ्या माहितीप्रमाणे एकही नाही. गोवंश हत्या जेव्हा कधी झालेली आहे मी
बाकी केडी
मी काय बोलतोय, आम्ही खोटं बोलतोय ना.
सांगतो सर.
चला गाडी काढा, पाच किलोमीटर लांब आहे, जाऊ ना आता.
त्याला महाड शहर मूल्य.
पाच किलोमीटर पाच किलोमीटरवर असेल ना, चला तुमची आणि माझी गाडी, चला मी बसतो तुमच्या गाडीत, मला गाडीत बसायची सवय आहे.
हा, पाच किलोमीटर.
चला मग तुम्हाला नजरेने दाखवलं तरी तुम्हाला विश्वास बसेल ना काळेजी.
नाही यायचंय मग बंद होणार उद्या तो.
जर चालू असेल तर ठीक.
मग चला मी चालू दाखवतो, पुरावा देतो ना तुम्हाला.
सर सर सर
कारण आमच्या एका आमदाराच्या शब्दावर विश्वास नाही, हे गौरक्षकांच्या शब्दावर विश्वास नाही, मग तुम्ही तो स्वतःच्या डोळ्यावर तरी विश्वास आहे की नाही?
सर
का I checkup करायला पाहिजे इथे? काय चाललंय? एवढं बोलतायत, हे समाजासाठी काम करतायत, यांचं काय नाही? हे लोक हे काय मागतात हो तुमच्याकडून? काय मागतात? काहीच मागत नाही.
काहीच नाही, काहीच
गायींचं फक्त सुरक्षा झाली पाहिजे एवढा एक कलमी हे लोकांचा उद्देश. यांची चूक आहे जे हे लोकांना इथे पोलीस स्टेशनमध्ये मला बोलवायला लागतं आणि तुमच्याशी असं बोलवाय बोलायला लागतं, ही यांची चूक झाली आहे.
नक्कीच.
मग कशाला करायला लावता या सगळ्या गोष्टी? आणि तुम्हाला वाटतं मी येईन नुसतं बडबडून निघून जाईन, उद्यापासून बघा काय होत आहे. मग तुम्हाला अगर व्यवस्थित काम करा, उद्या अगर तो कत्तलखाना बंद झाला नाही, हे पन्नास साठ जण तुम्ही चोवीस तास उचल चोवीस तासामध्ये उचलले नाहीत ना, मग सत्तावीस तारखेला भेटू तुम्हाला मंत्रालयामध्ये, मग बघू काय होतं. म्हणून सांगतो, शेवटी सांगतो, यानंतर आणि हे लोकांवर कोणावर याच्यानंतर कुठेही चुकून पण कारवाई केली मी गप्प बसणार नाही, मी गप्प बसणार नाही. आजमायचं असेल नितेश राणेला आजमावून बघा, प्रयत्न करा, मला काही हरकत नाही, मला काही हरकत नाही. पण या कोणालाही काय त्रास झाला याच्यानंतर, हा हे लोकांना कोणातरी डोळे वटारून दाखवले, चुकीची केसेस टाकले, तर मग मी आणि तुम्ही होऊन जाऊन जाऊ. आम्ही चुकीची बाजू घेत नाही, जे योग्य आहे त्या बाजूने तुम्हाला न्याय मागतोय. तुम्हाला आतापर्यंत स्वतःहून न्याय देण्याचं काम तुमचं होतं, ते जमत नसेल तर विषय सोडून द्या. काय पाहिजे? मी आता जातोय कत्तलखान्यामध्ये. चला,
नाही, कत्तलखान्याला जायचं आहे, कत्तलखान्याला जावं लागतं.
तिथे जायचं सर.
जेसीबी लावा आणि तो.
सांगा त्याचा काय नाही नाही तो नाही, ज्यांना
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्यांना,
दमदाटी ज्यांना दमदाटी केली तो.
हा, अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपींनी.
साहेब धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक आपल्याला विकत घेतलाय का आता हे लोकांनी? ते हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं तर हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं. किती लोकांनी हे लोकांना मारलं? पन्नास साठ लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
अं, आतापर्यंत पाच अटक आहे टोटल आपण.
पन्नास साठ लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
सर आतापर्यंत हो बरोबर आहे.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
आतापर्यंत सोळा आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. सोळा आरोपींच्या वरती कालच गुन्हा दाखल केला. जे पाच अटक
पोलिसांना पण मारलं ते लोकांनी.
ते
काय हो?
सहा जणांना मारले.
होता.
काय एवढी हिंमत, हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं.
राजेवाडीमध्ये पण
राजेवाडीमध्ये
साहेब, गेल्या वर्षी
राजेवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक पी एस I आणि चार कर्मचारी त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या
मी तुम्हाला बोलतो, मूळ मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही, म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही. पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात. मग फायदा काय आपल्या लोकांचा तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्याही हिंदूनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो त्याला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच दोन दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. डुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था आहे, लोकांनी अर्धा तास जे मला ब्रिफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाहीये. येत आहे अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांवर काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो ते सुट्टा आहेत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत.
असतात.
फिरून मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
असतात. आम्हाला आम्हाला काय इज्जत आहे का नाही? मराठी आहे
मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार, त्यांच्या मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही.
वर्षात
हात पाय तोडून तुम्हा लोकांना हातात इथे आणून सोडीन मी त्या लोकांना, कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलाय, आम्ही अंगावर जात नव्हतो. हे अगर नाटकं चालवत असतील ना, मग आम्ही कशाला गप्प बसायचं?
वर्षातली दुसरी गोष्ट आहे साहेब.
साहेब, तुम्ही आता म्हटलात की मागचं बरोबर, आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले, मग नक्की कशामुळे झाले, का झाले ते धा तुम्ही म्हणताना त्यांना प्रायश्चित्त मिळालं, आम्ही ॲग्री करतो साहेब, आम्ही ॲग्री करतो, त्यांना प्रायश्चित्त मिळालं बरोबर.
ऐकून घ्या.
त्यांना जर प्रायश्चित्त मिळालं असतं, त्यांना जर धाक राहिला असता, तर काल त्यांनी पोलीस प्रशासनावर हात उचलले असते का?
मग
हा महत्वाचा प्रश्न आहे.
कुठे भीती?
त्यांच्यावरती कालही आपण खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला.
अहो साहेब, कोण तुमच्या गुन्ह्या गुन्ह्या या गुन्ह्यांना विषय परत
साहेब
त्यांना
येऊन मस्ती चालू करतात ते लोक,
अहो, त्यांना सजा
साहेब पोलीस पण हिंदू आहेत.
परत येऊन मस्ती.
केल्याशिवाय ते होणार नाही.
अरे पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले ऑफिसर.
साहेब, त्याच्यावर युएपीए दाखल आहे ना.
अहो साळसकर बिळसकर ऑफिसर बघितले आम्ही, कापायचे लोक त्या लोकांना बोलून, गुन्हेगार आरोपी असे कापायचे त्या लोकांना बघून.
आतंकवादी आतंकीच आहेत सगळे लोक.
हे काही करतात, पोलिसांना हात लावतात, पोलीस आपले केस नोंदवतात, झाला विषय. हे काय
त्यांनी ठरवून ठेवलंय, पैसे भरले का आम्ही बाहेर येतो.
तोडा ना दोन तीन लोकांना आतमध्ये.
हात पाय तोडा त्यांचे.
तुम्हा लोकांना अगर वेगळं सांगायची गरज आहे का?
आम्हाला काय डिपार्टमेंट माहित नाही का?
सर
साहेब, आणि तुम्ही म्हणताय की ठीक आहे ना.
यापुढे जर असे हल्ले झाले तर आम्ही ऐकणार नाही.
नाही ना, आता तर करूनच होऊन दे, आता तर होऊनच जाऊन दे. मी तर बोलतोय आता या पुढे एक पण माझ्या हिंदू मुलांना हात उचलला ना, मी इथे पोलीस स्टेशनमध्ये याला पण एकाला पाठवणार नाही. मी तुम्हाला सांगतो, एकाला पाठवणार नाही. आम्ही बाहेर सोक्ष मोक्ष लावणार आणि पाहिजे इथे येऊन अटक स्वतःला करून घेणार. करा काय पाहिजे तर. अरे तसं पण मरायचं आणि असं पण मरायचं ना, मग याच्यापेक्षा त्यांच्या दोन चार लोकांच्या तंगड्या तोडून आम्ही इथे येतो. अगर तुम्हाला आपलं काम व्यवस्थित करता होत नाहीये, धाक देता दाखवता येत नाही, तर आम्ही आमचं काम करून मोकळे होतो ना. आम्हाला काय देवाने हातपाय दिले नाही? कायदा फक्त आम्हीच पाळायचा,
अहो जबान आता
संवि संविधान फक्त आम्ही पाळायचा. त्यांच्या बापाचं राज्य आहे का इकडे जे पाहिजे ते करतात ते? आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर विश्वास आहे म्हणून आम्ही गप्प बसतो इथे. पण एका भलताच चालू आहे मग. काळजी हे बरोबर नाही या सगळ्या गोष्टी. आणि आमच्या राज्यात जिथे आमचे साहेब तिथे गृहमंत्री म्हणून बसल्यात ना, हे तरी व्हायलाच देणार नाही. मग काय करायचं ना, आम्ही व्यवस्थित करू. मग इथे आम्ही काय नुसतं बाहेर स्टेजवर हिंदुत्व हिंदुत्व बोलायचं का? आमच्या हिंदूंनी मार खायचं का इकडे बसून तुमच्या नजरेखाली? अरे काय मस्ती चालली आहे त्या लोकांची इकडे, तुम्ही बघा जरा. म्हणलं हे मला तर जोकच झालाय.
सर, तडीपारीचा प्रस्ताव देण्यात आहोत आम्ही.
कसलाच प्रस्ताव देता हो?
साहेब,
आमच्या एका मुलाला चूक करून दे, त्याच्या घरातून काढून मारायला आणि त्याला विदाउट प्रोसिजर तडीपार करून बाहेर काढून टाकाल.
साहेब, मग तुम्ही एक आम्हाला असं आश्वासन तरी द्या किंवा एकदम ठोस असा आश्वास द्या की याच्या पुढे जर असा काय प्रकार झाला.
आश्वासन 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 आम्हाला हे सर्व
प्रकार कशाला झाला? आतापर्यंत झाले त्यांचं काम करा. आता आत्ताचे
या कारवाईने ती लोक
आरोपी कधी आम्हाला
कसले आश्वासन मागतो रे तू?
नाही
आश्वासन नाही
मला विचार तरी, बसला ना इथे.
साहेब, यापुढे साहेब या
अहो साहेब, राजेवाडीत पन्नास आरोपी उचलले, फक्त सतरा. एवढे व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
मग त्या
साहेब यापुढे
आमच्या गोरक्षकांनी मोबाईल नाही काढायचा.
लोकांची हिंमत तू त्याला प्रत्येक घटनेच्या नंतर तुम्ही लोकांनी योग्य कारवाई नाही केली म्हणून त्यांची हिंमत वाढत गेलेली आहे. म्हणून त्यांना वाटतात काय पाहिजे ते आमच्या हिंदूंना मारत बसा, काही फरक बसणार नाही.
या सगळ्या माहिती आम्ही त्यांना पुरवलेल्या आहेत आणि याच्या पुढे माहिती पुरवणार आम्ही स्वतः जाणार तिथं कारवाई करायला.
सगळ्या माहिती आम्ही.
नाही नाही, आम्ही याच्यानंतर विचारत बसताना मी तुम्हाला शेवटच्या वेळी तुमच्याकडे भेटायला येतोय.
अहो चांगले लोक फिरतायत.
तुम्ही यानंतर करून दाखवा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये बघा कोणाकोणाची नावं घेतो फ्लोअरमध्ये आणि कसे कामाला लावतो. त्यांच्या नाही पन्नास साठ जणांना उचलून तुम्ही लोकांनी तोडलं नाही. ते जे आहे हे लोक नावं देतील तिथे पन्नास साठ जण होते, सगळ्याच्या बाहेर मला उद्या अटक पाहिजे. आणि नाही झाले तर मग बघा सत्तावीस जूनला अधि अधिवेशनात टीव्ही चालू करून ठेवा आणि बघा कसा धिंगाणा होतो तिकडे टीव्हीवर तुमच्या लोकांच्या नावाने. आम्ही काय गप्प बसणारे आहेत का? यांचे कोण वाली राहिलेले नाही की काय? हे काय एकटे आहेत का?
जाऊन दे हो, गेले ते दिवस आता.
आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करतो. आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसा अगोदर हल्ले झाले त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक किंवा गौहत्या गौहत्या थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच कारवाई करण्याचं काम सुरू आहे. जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्याच लोकांना अटक केलेली आहे. किमान पन्नास साठ लोकांना त्या पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती हे लोकांनी मला दिली. आत्तापर्यंत अतिशय संथ गतीने ती कारवाई सुरू आहे. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या. त्यांनाही सांगितलं की बाबा ह्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते, डिपार्टमेंट नावा डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमच्या इकडचा हिंदू समाज हे कोणा कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये इथे जगतोय ते ह्या पुढे होता कामा नये. या बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे. माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं. जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो. ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो, कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो, ते अन्य धर्मियांनी पण पाळावं असं स्वर साधी सोपी अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये अगर कोण कायद्याचं पालन करत नसेल, त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शरिया कायदा लागू करू अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत. म्हणून आता ही माहिती देऊन ह्यांच्याकडे जातोय. अगर योग्य ती कारवाई झाली नाही, इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत, तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी. आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाता हाताला ताकद दिलेली आहे, शस्त्र उचलायला आम्हालाही संधी आहे. मग आम्ही त्या पद्धतीने आरेला कारे हिशोब व्यवस्थित सूत समेत परत देऊ. तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी अनुभव घ्या, विषय शांत होतोय काय तापतोय हे आता पोलिसांवर आहे की किती कारवाई करतात. आणि त्या मोहल्ल्यांमध्ये जे काही जिहादी काही राहतात त्यांना कळलं पाहिजे की आम्ही हिंदू म्हणून आम्ही अगर काही गोष्टी शांत पद्धतीने घेतो, संयमाने घेतो, म्हणजे काय आमचे हात बांधले गेलेले आहेत असं कुठे लिहिलेलं नाही आहे. आम्ही संख्येनेही जास्त आहोत आणि आम्हाला जास्त हिंमत पण दाखवायला येते. शेवटी शिवरायांच्या महाराष्ट्रातून आम्ही येतो.
व्यवस्थित पद्धतीने चोख उत्तर द्यायला आम्हालाही येतं, म्हणून येणारा काळ ठरवेल या प्रकरणाला किती कोण कसं तापवतो आणि कसा न्याय मिळवून देतो.